सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आ आ आ सर्व कार्याच्या प्रथम कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी शास्त्राच्या प्रमाणे सुरुवातीला गण गायला जातो, गणपतीचं स्तवन केलं जातं, वंदन केलं जातं. त्याचप्रमाणे माझ्या गणरायाला वंदन करून, जगद्गुरु तुकोबारायांना वंदन करून, ज्ञानेश्वर माऊलींना या ठिकाणी वंदन करून, नाथ बाबांना या ठिकाणी वंदन करून, तुम्हा सर्व मायबापांना या ठिकाणी वंदन करून, आज या ठिकाणी लोक म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, पण आम्ही म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं. का? सोनं हे हातात घातलं जातं, तिजोरीत ठेवलं जातं, गळ्यात घातलं जातं. मग माणसाने असावं कसं? माणसानं असावं ते परिसासारखं असावं. ज्याच्या ज्याच्या संगतीमध्ये जावं त्याच्या त्याच्या आयुष्याचं सोनं करावं, असे परिसा समान असणारे आमचे सागर दादा यांनी या ठिकाणी आमंत्रित केलं, त्यामुळे तुम्हा सर्वांचं या ठिकाणी दर्शन झालं. भारुडाच्या सुरुवातीला गण असतो तो असा, गणराया या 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 गणराया या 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 भारुडाला रंग येऊ द्या, गणराया या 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 भारुडाला रंग येऊ द्या. गणराया या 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 भारुडाला रंग येऊ द्या, गणराया या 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 भारुडाला रंग येऊ द्या. ही भारुडाला रंग येऊ द्या, भारुडाला रंग येऊ द्या. हो, भारुडाला रंग येऊ द्या, भारुडाला रंग येऊ द्या.